नमस्कार मित्रांनो, मी आता रावेतमध्ये आहे, पेठ बत्तीस, रावेत पोलीस स्टेशन बाजूलाच आहे आमच्या इथे फ्रेम दिसेल. आणि इथे तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसते ते कुठलीही इमारत वगैरे नाही बरं का मित्रांनो, हे आहे स्मशानभूमी. आणि तुम्हाला वारा दिसत असेल ह्या बाजूने येतोय आणि इकडे तुम्हाला इमारती दिसतील. इथे स्मशानभूमी बनवली आहे जेणेकरून इथे कधीही माणूस कोणी जाळला किंवा काही दहन प्रक्रिया झाली तर सगळा धूर ह्या नागरिकांच्या घरात यावा. या नागरिकांची मोठी फसवणूक झालेली आहे, एक नंबर. दुसरं, या बांधकामामध्ये पण पाच कोटीचा फ्रॉड झालेला आहे आणि हे ब्लू लाईनमध्ये महापालिका स्वतःच बांधकाम करते. याच्यापेक्षा कायद्याची पायमल्ली दुसरी असू शकत नाही. ज्या नागरिकांना रोज हा प्रश्न सामोरा जावा लागणार आहे किंवा ज्यांना ही अडचण आहे ते सगळे नागरिक, ज्यांची म्हणजे पाच बिल्डिंग आहेत, पाच बिल्डिंगमध्ये जवळपास दहा बारा बिल्डिंग येतं ज्यांची फसवणूक इथे झालेली आहे आणि अत्यंत लोकांमध्ये रोष आहे. आम्ही यांना घेऊन आता पोलीस स्टेशनला पण जाणार आहोत, महानगरपालिकेमध्ये पण जाणार आहोत आणि हे काम ताबडतोब थांबवून या नागरिकांचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. हा सर, सांगा काय काय फसवणूक झाली आहे?
पहिली फसवणूक म्हणजे दोन एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून त्यांनी मंजुरी दिलेली आहे या स्मशानभूमीच्या जागेसाठी आणि त्यानंतर जवळजवळ दोन हजार वीस पर्यंत सगळ्या बिल्डिंगा बांधल्या गेल्या, सगळे नवीन फ्लॅट फ्लॅट विकले गेले आणि मग त्यांनी स्मशानभूमीचं काम चालू केलं.
हा.
म्हणजे बिल्डरांना त्यावेळेला बिल्डरांना त्यावेळेला त्यांनी त्या अधिकाऱ्यांना, तत्कालीन जे अधिकारी असतील त्यांना चिरीमिरी दिली असेल, त्यामुळे त्यांनी ते काम काही बंद केलं नाही.
इकडे हा हा
आणि परत दुसरं म्हणजे जर पंच्याण्णव पासून होते तर मग दोन हजार वीस पर्यंत का झोपलेलं होतं का हे शासन? त्यावेळेला त्यांनी का करू नये हे काम?
हा
आणि नियोजित जागा स्मशानभूमी असा बोर्ड सुद्धा लावलेला नव्हता. आमच्या सगळ्या भाडेकरूंची किंवा घर मालकांची, फ्लॅटधारकांची फसवणूक केलेली आहे. हे फार मोठं चुकीचं काम केलेलं आहे शासनाने.
पंच्याण्णव पासून स्मशानभूमीचं आरक्षण होतं, ते ह्या नागरिकांपासून लपवलं, बिल्डरनी बिल्डिंगा बांधल्या, यांना नदी रिव्हर फ्रंट असं सांगून हे फ्लॅट विकले आणि आता रिव्हर फ्रंट नाही तर त्यांच्यासमोर स्मशानभूमी आहे. रोज मयत आलेली बघायची आणि रोज मैताचा धूर आपल्या घरामध्ये घ्यायचा, किचनचा स्वयंपाकाचा धूर बाजूला आणि मैताचा धूर घ्यायचा. एवढी भयानक परिस्थिती यांच्यासमोर निर्माण झाली. सुराणा मॅडम बोलतात.
इथे जे आहे हे प्राधिकरण आहे. प्राधिकरण कशासाठी फेमस आहे तर सुनियोजित कार्य करण्यासाठी ते फेमस आहे. आणि इथे जे काही त्यांनी इथं जी लँड आहे, ही जी आमची घरं आहेत ना, ही त्यांच्या डीपी मध्ये ती होती कमर्शियल झोन आणि हे होतं स्मशानभूमी, हे नाईन्टी फाय मध्ये. मग त्यांनी तिथे रेसिडेन्शियल घरं का बांधली, आमची फसवणूक का केली? जर ते कमर्शियल होतं तर तिथं कमर्शियलच करायचं होतं, मग इथं स्मशानभूमी करायची होती. माझ्याकडे प्राधिकरणाचं लेखी पत्र आहे ज्यामध्ये पीसीएमसी आणि प्राधिकरणाचा दोघांचा जो पत्र व्यवहार झालेला आहे त्यामध्ये त्यांनी पूर्णतः असं लिहिलेलं आहे की आम्ही पीसीएमसी ला कळवत आहोत की इथे रहिवासी झोन झालेला आहे, तर या जागेवरती ही स्मशानभूमी करू नये. ही ज्यांना हवंय ती आहे वाल्हेकरवाडी, त्या वाल्हेकरवाडीमध्ये आपण दुसरे पर्यायी जागा बघू, त्यांना तिकडे ते सोयीचं होईल. पण पीसीएम आपल्या पीसीएमसीनी त्याला फेटाळून लावलेलं आहे आणि असं सांगितलं की ते ब्ल्यू झोन मध्ये आहे, आपण तिथे बांधू शकत नाही. पण ही सुद्धा जागा आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटकडनं आरटीआय मागून घेतलेला आहे, तर ही जागा सुद्धा ब्ल्यू झोन मध्ये आहे, मग ही त्यांनी का बांधली असा आमचा पूर्णतः प्रश्न आहे. आणि प्राधिकरणासारख्या सुनियोजित ऑर्गनायझेशननी आम्हाला का फसवलं? आम्ही फक्त प्राधिकरण आहे म्हणून काही विचार केला नाही. आम्ही नव्याण्णव वर्षावरती इथे रेंटनी आहे. प्राधिकरणाने आम्हाला भाडेधारकाला का फसवलं? प्राधिकरण या जागेचा आजही मालक आहे, आम्हाला अजूनही त्यांनी मालक केलेला नाहीये. मग त्यांनी आमची फसवणूक का केली आणि का आमच्याकडनं दहा दहा लाख रुपये एक्स्ट्रा घेतले? या जागेसाठी आम्ही दहा दहा लाख रुपये एक्स्ट्रा दिलेत प्राधिकरणामध्ये. तीच जागा आम्ही जर पलीकडे रस्त्याच्या कुठे घेतली असती, फक्त या भोंडवे चौकाच्या तिकडे पलीकडे, तर आम्हाला दहा लाख रुपये स्वस्त घर मिळत होतं. पण आम्ही का घेतली? कारण हा चिटिंगचा प्रकार जो आहे, हा जो बाजार मांडलाय बिल्डर आणि प्रशासनाने मिळून, त्या बाजारात आम्हाला अडकायचं नव्हतं, म्हणून आम्ही प्राधिकरणात घरं घेतली. आणि इथं सुद्धा प्राधिकरणाने आणि पीसीएमसीनी मिळून आम्हाला फसवलेलं आहे. सगळ्यात मोठं हे काय म्हणतात ना, कॉमन पब्लिकचे हाल करण्यासाठी ते उठलेले आहेत फक्त.
म्हणजे दहा दहा लाख रुपये एक्स्ट्रा मोजून ह्यांनी शांती पाणी आणि सुटसुटीत जागेत आपलं घर असावं अशी यांची अपेक्षा होती. आतापर्यंत बिल्डर आणि राजकारणी लोक सामान्य माणसाला फसवत होते. आता शासनाने तयार केलेल्या बॉडीज म्हणजे प्राधिकरण सारख्या बॉडीज सुद्धा या नागरिकांची फसवणूक करताना आपल्याला पाहायला मिळतात. नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे आणि डेफिनेटली प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे. आपण पी एम आर डीमध्ये पण जाणार, आपण महापालिके महापालिकेत पण जाणार आणि या स्मशानभूमीचं इथं जे काही कुटाणा चाललंय, वर पाच कोटीचा घोटाळा पण आहे, हे सगळं आपण उघड करू आणि हे कॅन्सल करू. तुम्हाला दिसतंय काय पाच कोटीचं बांधकाम आहे बरं का? हा, म्हणजे महापालिकेच्या पैशाची कशा प्रकारे उधळपट्टी होते या आणि
नाही, त्रेसष्ट टक्के म्हणलं, त्रेसष्ट टक्के म्हणलं स्मशानभूमीच्या.
त्रेसष्ट टक्के का? हा, ओके,
हे प्रत्यक्षात दहा ते पंधरा टक्के सुद्धा वाटत नाही, फक्त सांगाडा उभा आहे.
हा हा,
या केसला त्यांनी कोर्टात सांगितले त्रेसष्ट टक्के पूर्ण झालं असं लिहून दिलेलं आहे पालिकेने.
की प्राधिकरणाने साडेपाच करोड रुपये कसे त्याचे हे
हे प्रत्यक्षात.
हे बघा, साडेपाच कोटी रुपये पालिकेनं खर्च केल्यात, दहा टक्के पण काम झालेले नाही, पासष्ट टक्के झाल्याचं त्यांनी जे सांगितलेलं आहे. आणि असेच उचापती करत करत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी या महानगरपालिकेवर पंधरा हजार कोटीचं कर्ज केलेलं आहे. आणि आज या टॅक्स पेअरला म्हणजे जेवढे लोक या शहरात टॅक्स पेअरला जातात त्यांच्या माथ्यावरती तीन लाख रुपये पर हेड आता कर्ज पालिकेनं आणून ठेवलेले. हा एक नवीन भानगड तुमच्या समोर उघड होणार आहे, कारण ही अशीच उधळपट्टी यांची चालू आहे आणि बेमुरपणे चालू आहे.
आमच्या ह्या स्मशानभूमीची जी भिंत आहे, म्हणजे हा जो कॉलम आहे इथला, या कॉलम पासून जसं एनजीटी मध्ये आम्ही गेलो होतो, एनजीटी मध्ये पीसीएमसीने सरळ सरळ खोटं बोललेलं आहे की हे जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग रहिवासी झोन पासून सत्तर मीटर वरती आहे. आम्ही आता स्वतः हे मोजलेलं आहे, हे फक्त चाळीस ते पंचेचाळीस मीटर आहे, जास्तीत जास्त पन्नास मीटर.
ॲज पर निरी, निरीनी सुद्धा एक गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे मोठी नॅशनल लेवलची, त्यांनी सुद्धा या रिपोर्टमध्ये ॲग्री केलेला आहे की जर स्मशानभूमी रहिवासी झोनमध्ये जर केली तर त्याचा लोकांना श्वासोश्वासाचा आणि मानसिक त्रास होणार. त्यासाठी त्यांनी त्यांना हाय क्वालिटी मशिनरी लावायला सांगितलेलं आहे. जे पीसीएमसीनी कोर्टामध्ये बिंदास त्यांचा ॲडव्होकेट म्हणतो आम्ही बसू, पीसीएमसी कडे पैसे आहेत का बसवायला? मेंटेनन्स तर नंतरची गोष्ट झाली. आमच्याच टॅक्सने आमच्याच बोकांडी इथं आणून ठेवलेली गोष्ट आहे ही आणि एकदम चुकीचं गोष्ट काम करत आहेत ते.
एक्झिस्टिंग स्मशानभूमी सुद्धा मेंटेन केलेले नाहीत.
ज्या लोकांना
हा, आणि वालेकरवाडीची स्मशानभूमी रावेत मध्ये बरं का, आणखी हा एक मामला आहे.
आणि प्रश प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळ्या अत्याधुनिक सुविधा ज्या आहेत त्या आम्ही इथे प्रोव्हाइड करू.
ज्यांना पाहिजे ते लांब राहतात आणि त्यांना पाहिजे आमच्या जागेत.
पण आमचं असं म्हणणं आहे की आता ज्या एक्झिस्टिंग स्मशानभूमी कुठेही ऑल ओव्हर इंडिया कुठेही जा, त्या प्रॉपरली मेंटेन होत आहेत का? त्याचे पोल्युशन कंट्रोल रिपोर्ट्स मिळत आहेत का पब्लिकला की बाबा एवढं पोल्युशन आहे, हे पोल्युशन नाही आहे, असे रिपोर्ट कुठे मिळतात? याच्यावरती काही कमिटी फॉर्म झालेली आहे का? याची सुद्धा नोंद व्हायला पाहिजे. पब्लिकला कळलं पाहिजे की हे सगळं करणार तर त्याचे मेंटेनन्स कोण करणार आहे?
प्रदूषण महामंडळाचे रिपोर्ट जर पाहिले तर महाराष्ट्रामध्ये प्रदूषणामध्ये एक नंबरला पिंपरी चिंचवड शहर ऑलरेडी आहे. प्रदूषणात आपण एक नंबरला, म्हणजे आपण जे आता हवा घेतोय ना ती अत्यंत घातक आहे. P M two point five हे महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त धुळीचं कण या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि सुराणा मॅडम जशा म्हणत होते तसे की महानगरपालिकेनं प्रदूषण नियंत्रणासाठी आतापर्यंत खरेदी केलेल्या सगळ्या इन्स्ट्रुमेंट बंद आहेत. त्यामुळे कोणत्या आधारे हे इथं सांगतात की आम्ही अत्याधुनिक यंत्रणा लावू, ते चालवणार कुठून? त्या खरेदी करायला पण पैसे नाहीत.
खोटं बोलून केस जिंकली आहे त्यांनी.
हा, आणि येस, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे एन जी टी मध्ये म्हणजे हरित लवादामध्ये नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये जे सांगितलेले खोटं स्टेटमेंट दिले त्याच्यावर आपण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, कोर्टाची दिशाभूल करणे, चुकीची माहिती देणे या कलमाखाली गुन्हा सुद्धा नोंद करू शकतो.
सत्तर मीटर डिस्टन्स नाहीये.
तुम्ही स्वतः आर्किटेक्ट आहात, आपल्याकडे वकील पण भरपूर आहेत आणि आपण नक्कीच या नागरिकांची फसवणूक थांबवण्यासाठी या महानगरपालिकेच्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करायला मागे पुढे पाहिलं नाही पाहिजे. त्यांच्यावर केसेस टाकून धडा शिकवला पाहिजे की तुम्ही नागरिकांच्या आरोग्याशी अशा प्रकारे जर खेळत असाल तर तुम्हाला माफ केलं जाणार नाही. निरीचा जो अहवाल आहे तो डेंजर अहवाल आहे मित्रांनो. ही पश्चिमेकडून इकडे पूर्वेकडे जाणारी हवा आहे, डायरेक्ट या नागरिकांच्या घरामध्ये जाणार आहे. आणि इथे स्मशानामध्ये जे काही बाकीच्या वस्तू लागतात त्या सुद्धा त्या जमिनीत पुरल्या किंवा इथे जी काही राख पडणार आहे या सगळ्याच गोष्टी मानवी आरोग्यासाठी अत्यंत घातक असतात. मानसिक त्रास होऊ शकतो, लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि रोज इथं प्रेतं बघितली, रोज तो धूर बघितला तर मला वाटतं त्या माणसाचं आयुष्य ऑटोमॅटिकली पाच दहा वर्षांनी कमी होईल, एवढा तो मानसिक त्रास असतो. हे सगळं या दुष्ट अधिकाऱ्यांनी केलेले हे आपण हाणून पाडणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो की एवढे सगळे तुम्ही लोक एकत्र आल्यानंतर कोणतंही प्रशासन हा निर्णय पुढे जाऊ देणार नाही. ताबडतोब हे स्मशानभूमीचं आरक्षण कॅन्सल करण्यात येईल, करावं लागेल.
कारण आजपर्यंत तुम्हाला सांगतो, सोशल मीडियाची ताकद मॅडम मोठी आहे. या पिंपरी चिंचवड शहरावरती ज्यावेळी डीपीटीपीची भलतीच आरक्षणं लादली, लोकांच्या राहत्या घरावरनं रस्ते आणि बाकीचे आरक्षणं, काल आम्ही रेकॉर्ड तपासला, त्रेपन्न हजार लोकांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, रेकॉर्ड ब्रेक ऑब्जेक्शन आहेत. या शहरातले नागरिक आता जागरूक होत आहेत की आपल्या अन्यायाविरुद्ध त्यांनी लढलं पाहिजे, बोललं पाहिजे. त्रेपन्न हजार हरकती म्हणजे तो डीपीटीपी कॅन्सलच झाले जमा आहे. हा.
एक मिनिट. आणखी दुसरा मुद्दा म्हणजे इथे जे फ्लॅटधारक आहेत सगळे तीस ते चाळीस वयोगटातील तरुण मंडळी आहे आणि त्यांचे मुलं जर पाहिले तर शून्य ते पाच वयोगटातील आणि अशा बालकांच्या समोर ते चित्र जर दिसेल तर ते चांगलं आहे का?
मंडळी
आणि त्यांना प्रदूषणाच्या दृष्टीने, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे योग्य नाही. किचन सगळ्यांचे पश्चिमेला याच दिशेला आहेत आणि ते संपूर्ण त्रास आहे.
याच दिशेने. हो,
सिटी प्राईड शाळा आहे.
सिटी प्राईड शाळा, दोन करोडचे फ्लॅट विकलेत आता
शाळा शाळा सुद्धा इथे आहे. हा हा इथे शाळा सुद्धा आहे. आणि लहान मुलं जर रोज येणारे प्रेत बघतील तर डेफिनेटली त्यांचं मानसिक संतुलन, मानसिक आरोग्य खराब होऊ शकतं. आणि या सगळ्यांचा एकंदरीत परिणाम म्हणून आपण महापालिकेमध्ये मॅडम लगेच जाऊ, ही हरकत स्ट्रॉंगपणे नोंदवू आणि हे प्रोजेक्ट जैसे थे इथेच ते थांबवलं जाईल. आणि पाच कोटीचं जे काही अनागोंदी केलेली आणि करप्शन करून जो खर्च केलाय ते सुद्धा अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यासाठी आपण लिगल प्रक्रिया सुरू केली पाहिजे. नाही तर असंच नागरिकांचे पैसे उधळतील आणि जे आज पंधरा हजार कोटीवर कर्ज गेले ते पुढे वीस हजार कोटी, तीस हजार कोटी म्हणजे फ्लॅट विकायला लागतील साहेब. हे तर मी मुद्दल सांगितलंय, पर टॅक्स पेअरला म्हणजे प्रत्येक टॅक्स पेअरला तीन लाख रुपये हे फक्त मुद्दल आहे, जे ह्यांच्या चुकीची किंमत आपल्याला मोजायची, व्याजासकट खूप भलती होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी खूप जागरूक झालं पाहिजे. एक सुद्धा रुपया पालिकेचा फुकट कुणी कुठेही वाया घालवायला नाही पाहिजे, खर्च नाही केला पाहिजे, याची आपण सगळ्या नागरिकांनी दक्षता घेतली पाहिजे. याच्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाऊ. आता इथे बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, महापालिकेमध्ये पण उद्या आपण जाऊ, उद्या परवा, आणि प्राधिकरणाकडे पण जाऊ.
आणि ज्या लोकांना हे स्मशानभूमी पाहिजे असं सांगितलं जात आहे ते स्वतः इथनं लांब राहतात, पण त्यांना स्मशानभूमी आमच्या घरासमोर पाहिजे, त्यांच्या स्वतःच्या भागात नको आहे, हे चुकीचं आहे.
म्हणजे चित्र कसं आहे मित्रांनो, वाल्हेकरवाडीतील नागरिकांसाठी रावेतमध्ये स्मशानभूमी म्हणजे तुम्ही समजू शकता की हा प्रकार काय आहे. पुण्यामध्ये एक वैकुंठ नावाची स्मशानभूमी आहे, जवळपास अर्ध्या पुण्यासाठी ती एकटी स्मशानभूमी पुरेशी आहे, बरोबर बरोबर.
पॉइंट आम्ही त्यांना दहा वेळा सांगतोय.
इथे मात्र तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये स्मशानभूमी टाकताय, याचा अर्थ काय? तुम्ही जिवंत माणसं मारायचा काय ठेका घेतलाय काय?
खेळायला मुलांना जागा नाही
हिटलर जसे गॅसचे चेंबर बनवत होता जागोजागी, तसं काय लोकांना चेंबरमध्ये घालू घालून मारायचं तुमचा प्लॅन दिसतोय का?
आणि किती मेल्यानंतर एकदा लागते.
विशेष म्हणजे आजपर्यंत आजपर्यंत त्यांनी कुठे जाळले?
कसं आहे, हे जी स्मशानभूमी असते ना, ही मेल्यानंतर माणसाला एकदा लागतो.
हा, आजपर्यंत कुठे जाळली त्यांनी?
माणूस एकदा जन्माला होतो आणि एकदाच मरतो. स्मशानभूमीमध्ये जाळायला ही एकदाच लागते. पण जर तिथे स्पोर्ट्स सारखी ऍक्टिव्हिटी केली, पोलीस स्टेशन जर केलं, गार्डन केलं, तर ते रोजच्या रोज वापरणारी गोष्ट आहे. मंदिर जरी केलं तरी ते रोजच्या रोज वापरणारी गोष्ट आहे. मग पीसीएमसीने असा का विचार करत नाही की ज्या जागा आहेत त्यांच्याकडे प्रचंड निगडीची स्मशानभूमी ही प्रचंड मोठी आहे, तिथंच दोन जास्त मशिनरी बसवा आणि आहे ते मेंटेन करा.
तुम्ही नवीन नवीन प- चांगल्या जागा का बर्बाद करत आहात?
नाही, पण आजपर्यंत वालेकरवाडीने कुठे जाळले?
म्हणजे जर पालिकेचे पालिकेचे हे भ्रष्ट अधिकारी जर मेले तर त्यांना जाळण्यासाठी निगडीची एकटी स्मशानभूमी पुरेशी असताना हे एवढे कुटाने कशाला करताय?
कुठं जाळायला काय हरकत?
का तुमचे गावातले पाहुणे रावळे मेहुणे पाहुणे सगळे तुम्हाला इथं मारायला आणायचेत का? ऑलरेडी ज्या स्मशानभूमी आहेत त्या पुरेशा आहेत, तिथेच म्हणजे तुम्हाला स्मशानभूमी वाढवायची म्हणजे माणसं माणसांचा मारायचा रेट वाढवायचा का? हा काय प्रकार काय? ऑलरेडी ज्या आहेत स्मशानभूमी, हा
कोरोना सारख्या कोरोना सारख्या महामारीमध्ये जेव्हा death rate was very high तेव्हा सुद्धा ह्या स्मशानभूमीची गरज पडली नाही आहे. तेवढ्या स्मशानभूमीमध्ये सगळं सर्व्हाइव्ह झालं. मग ह्या स्मशानभूमीची गरज काय? का आमच्या टॅक्सचे पैसे पीसीएमसी अशी वाया घालवत आहेत जागोजागी स्मशानभूमी बनवून?
कुठेतरी स्कॅम आहे.
हा यांचं म्हणणं स्कॅम आहे आणि पालिका किंवा बाकीचं प्रशासन आहे ना, त्यांची प्रत्येक स्कीम ही स्कॅमच असते.
नाही, बरोबर आहे की हा स्कॅम करायची गरजच काय? जर लहान मुलांची इथे शाळा आहे किंवा सिनियर सिटीजन लोक आहेत इथं, हा हा म्हणजे इ- इतकं आणि एवढी डेव्हलपमेंट झालेली आहे, ते क- केल्यानंतर तुम्ही डिक्लेअर करताय की आम्ही अ, ही स्मशानभूमी करणार आहोत, मग हे चुकीचं आहे.
आवश्यकता नसताना
म्हणजे थोडक्यात शासनाला कॉमन मॅनची इथं काहीही, त्यांना मेलेल्या माणसांची अ, काळजी आहे, किंमत आहे, पण जिवंत माणसं तळतळ करून कष्ट करून तीस चाळीस वय, जसं तुम्ही काका म्हणाले, मी त्याच एज मधला आहे.
काळजी आहे, पण जिवंत माणसांची नाही.
स्वतःच्या कर्तृत्वावर एक स्वप्न असतं प्रत्येक माणसाचं की घर घेणं, ई एम आय भरणं, प्रॉपर्टी टॅक्स भरणं, या सगळ्या गोष्टी करून जर काही अशा गोष्टी लादत असतील तर माणसाने काय करायचं आणि कोणाकडे दाद मागायची? आम्ही सगळे करून झालेलं आहे, सगळा फ्रॉड इथं मांडलेला आहे, सगळा रॉंग, सगळं निरी एन्व्हायरमेंटल तुम्ही काळजी करता, निरी याच्यासाठी आपण बघतो काय त्या बॉडीने आज काय लोकांचा विचार केलेला आहे. हे सगळं फक्त म- महापालिकेला सांगतात तुम्ही हे बसवा, फिल्टर बसवा. महापालिका म्हणते बसू आपण, त्यांच्या बापाचे पैसे थोडी जाणार आहेत, हे तुमचे आणि आमचे पैसे चाललेत. कोण याचं ब- बोलायला कोणी तयारच नाही या गोष्टींवरती.
आणि कोर्टाला सुद्धा खोटं बोलले.
हा, कुठे जायचं आता? परवा दिवशी आमच्या बिल्डिंगमध्ये या गोष्टीमुळे म- लोकांना हार्ट अटॅक यायला लागलेत. आहे कोणी अ, विचारायला यायला? सगळा खेळ मांडलेला आहे इथं, खेळ कोणी कोणाचं इथं नाहीये ना, को- पोलीस ना कोर्ट, कोर्ट ना कोण ना कोण कोण जबाबदार साहेब तुम्ही सांगा मला. तर तुम्ही आता तुमच्याकडे आम्ही बघून आता एवढं सगळं पुढाकार घेतला लोकांनी, पण कोणी यायलाच पुढे बघत नाहीये. लोकांनाही ती समज झालेली की बाबा चल हा जातोय कर, पण होत नाहीये पुढे. युनिटी तर पहिली गोष्ट ती पाहिजेच पाहिजे, पण दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडून आता आम्हाला जो एक सूर्य एक उगवला आहे
Yes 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 yes,
गव्हर्नमेंट नेहमी
तो आम्हाला आता फक्त आम्हाला एक दिशा पाहिजे. आम्हाला सध्या इथं हे नकोय.
बरोबर. मी सगळ्यांना एवढं सांगू शकतो की unitedly we can fight and we can win also.
Yes Yes.
Exactly.
It's a democracy, it's a democracy.
तो मार्ग आम्हाला तुमच्याकडनं मिळाला. Democracy.
आणि या भारतामध्ये we the people of India, आम्ही भारताचे लोक, we are the owner of the state.
Exactly.
आम्ही या देशाचे मालक आहे आणि आमच्यावरती, आमच्या हक्कांवरती, आमच्या स्वातंत्र्यावरती, आमच्या आनंदावरती जर तुम्ही अशी कुऱ्हाड चालवणार असाल तर तुमचं हे भ्रष्ट प्रशासन आम्ही चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. आणि सुराणा मॅडम, तुम्ही बघितलं असेल, मी जिथे ते व्हिडिओ काढलेत त्या त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई झालेली आहे आणि करावी लागते.
नमस्कार.
समितीने द्या
सर, तुमचं सगळं
हा, करावी लागते,
आपल्याला रिझल्ट आता.
आम्हाला आता अपेक्षा तुमच्याकडनंच आहे साहेब.
कारण सामान हा अगदी अगदी हा
कारण गव्हर्नमेंट आहे ना, माझं असं ऑब्झर्वेशन आहे, गव्हर्नमेंट बॉडी च्या विरुद्ध आम्ही लढत आहोत आणि त्याचा निकाल देणारी पण गव्हर्नमेंटच body.
हा हो,
How they will ditch each other? They will ditch only the common people ज्यांच्या खिशात त्यांना टॅक्स घ्यायचा आहे.
बरोबर बरोबर. जगात जगात जेव्हा जेव्हा सामान्य माणसावरती आ- अन्यायाची सीमा पार झाली ना, तेव्हा तेव्हा त्या लोकांनी स्वतःचं न्यायालय तयार केले.
ही माझं स्पष्ट मत आहे.
And now this problem is in the court of the public and we will give the justice.
Thank you sir, thank you.
आलं लक्षात? हा, Yes, हे प्रोजेक्ट इथंच कॅन्सल असं मी तुम्हाला जाहीर करून सांगतो.
We all are with this.
कोणी माईचा लाल असा असू शकणार नाही की हे प्रोजेक्ट पुढे जाऊन असं म्हणेल. मी तुम्हाला जाहीर सांगतो, कोणी हो.
पोलीस स्टेशनच व्हावं इथं, ते आम्हाला अत्यंत आधार झाला पोलीस स्टेशन.
हा, ते पोलिसांना जागा देऊ, गार्डनला देऊ, शाळेला देऊ, मैदान करू, पण स्मशानभूमी होणार नाही, स्मशानभूमी होणार नाही.
हेच महत्वाचं आहे.
हे आज आम्हाला खरोखर आनंदाचा दिवस आहे आणि मी फक्त एक मिनिटच सांगतो की एक इमर्सन म्हणून एक तत्वज्ञान आहे, तो काय म्हणतो की ह्याचं जे आम्ही स्टार्ट केलं दोन हजार सतरापासून, आज काल आमचं त्या कोर्टमध्ये एंड झालं. इन्स्टलिंग माणसाने सदैव कायद्यापेक्षा मोठं असलं पाहिजे आणि सत्सद विवेक बुद्धी त्या कायद्याचा आधार असलं पाहिजे. इथं जे कमिशनर ऑफिस किंवा ते कोर्ट किंवा विवेक बुद्धी हरपलेली आहे, या एवढ्या लोकांना सर्व फ्लॅट विकतात आणि नंतर तुम्ही ते कसं बरोबर आहे, how it is correct.
Justify करा बघता.
आणि मी काल तिथं झाल्यावर दगडूशेठला गेलो आणि म्हटलं ह्यांना विवेक बुद्धी देऊ द्या आणि हे कॅन्सल होऊ द्या, बस एवढंच.
मी अनेक ठिकाणी असं जाहीर बोललोय मॅडम की माणसं सरकारीला नोकरीला लागण्यासाठी परीक्षा देतात, मेंदूचा वापर करतात, पण एकदा सरकारी नोकरी मिळाली की डार्विनच्या सिद्धांताप्रमाणे मेंदूचा वापर करणं ते थांबवतात आणि मग त्यांचा मेंदू गळून पडतो, मेंदू गळून पडतो.
खिशाचा वापर करतात सर, खिशाचा वापर करतात, खिशाचा वापर करतात.
हो, हा हा
गांधीजींचा वापर करतो.
हा, गांधीजींचा वापर
मेंदूचा वापर बंद, खिशाचा वापर सुरू, आणि त्याच्यामुळे असा भ्रष्टाचार होतो. हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठीच आज पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक नागरिक जागरूक होतोय आणि आपण डेफिनेटली या युनायटेडली आपल्या लढ्यामधून आपण जशी फ्रान्समध्ये क्रांती झाली, रशियामध्ये क्रांती झाली, या पिंपरी चिंचवड शहरात ही क्रांती करून दाखवू. बरोबर?
नक्कीच खूप गरजेचं आहे.
या टॅक्स पेअरवरती, हा टॅक्स पेअरवरती अन्याय आहे बरं का, म्हणजे पैसे सगळे टॅक्स पेअरचे घ्यायचे, सगळ्या सुविधा दोन रुपये किलो, तीन रुपये किलो धान्य वगैरे सगळं वाटत बसायचं.
प्राधिकरणाला टॅक्स आम्ही देतोय सर, प्राधिकरणाला टॅक्स देतोय आम्ही.
हा हा येस,
दारात आमच्या स्मशानभूमी तिसऱ्यासाठी किती योग्य आहे?
हा हो हा म्हणजे हा हा
जन्म दुसऱ्याच्या घरी.
नाही नाही, तो तर वेगळाच विषय आहे.
हा म्हणजे टॅक्स भरतोय कोण आणि त्याची किंमत मोजतोय कोण, लाभ कोण घेतोय आणि मरतोय कोण.
इथं विषय हा.
मरने वाले लोगों के लिए जिंदा लोगों को मारने का प्लान ये हम कैंसिल करेंगे. बिल्कुल, आदमी कभी तो एक बार मरता है, लेकिन रोज यहाँ लोग जी, जीना चाहते हैं, उनको भी जीने का हक है और वो हम हक दे के रहेंगे.